नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महिलांना मिळणार लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता, रुपये 4500 रुपये होणार खात्यात जमा. आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता कधी जमा होणार याची तारीख समोर आली आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिसऱ्या हप्त्याबाबत महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. येत्या 29 सप्टेंबर रोजी महिलांना लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिलांना अद्याप एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या 3 महिन्याचे 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यातच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नोंदणी केलेल्या महिलांना एकूण 3 महिन्याचे पैसे येणार असल्याचे सांगितले जात आहे. अर्ज पडताळणीमुळे अद्याप काही महिलांना याचा लाभ मिळाला नाही. अशा अर्जदार 2 कोटी महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. तिसरा हप्ता मिळण्यास विलंब झाला आहे कारण ज्यांनी ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात अर्ज दाखल केले आहेत त्या अर्जाची छाननी व पडताळणी करण्यास विलंब झाला असल्यामुळे त्यामुळे तिसरा हप्ता मिळण्यास उशीर झाला असून येत्या 29 सप्टेंबर रोजी तिसरा हप्ता बँक खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.